नमस्कार, आपण पाहताय आपल्या अण्णा ही यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आजपासून सुरू झाला आहे. आज तेवीस डिसेंबर रोजी एकोणतीसही महानगरपालिकेच्या अर्ज भरण्याची सुरुवात सुरू झालेली आहे. मात्र एकाही राजकीय पक्षाचे अधिकृत आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली नाही. त्यामुळं या दोन तीन दिवस तरी कुठल्याही राजकीय पक्षाचा उमेदवार अर्ज भरलेला आपल्याला दिसणार नाही. मात्र अपक्ष, छोटे पक्ष यांचे उमेदवारी अर्ज आजपासून किमान अर्ज नेण्यास लोक सुरुवात करतील आणि उद्यापासून अर्ज दाखल पण होतील असंच दिसतं आहे. एकोणतीस महापालिकेत सर्वात लक्ष, सर्वांचं म्हणजे देशभरातील सर्वांचं लक्ष असणार आहे ते मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत गेली वीस ते पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता इथं यावर येणार की शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची सत्ता येणार याकडेही लोकांचं लक्ष लागून असणार असून या निवडणुकीत सख्खे चुलत उद्धव ठाकरे यांचे सख्खे चुलत भाऊ असलेले वीस वर्षापासून उद्धव ठाकरेच्या पासून दूर झालेले आणि महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना स्थापन केलेली राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या निवडणुकीसाठी एकत्र येणार असं चित्र असेच वातावरण असून उद्या त्या संदर्भात ते घोषणाही करणार असल्याचं वृत्त सर्वत्र प्र प्रसिद्ध होत आहे. त्या त्या दोन्ही प मनसेची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जागा वाटपाच्या संदर्भात पण सर्व काही बोलणी पूर्ण झाली असून उद्या दोन्ही चु सख्खे चुलत भाऊ आपल्या युतीची घोषणा करतील असंच वातावरण आहे. बघूया आता पुढं काय होतं. मुंबईबरोबरच ठाणे, ठाणे जिल्ह्यातील कल्याण, डोंबिवली, भिवंडी, पालघर, नालासोपारा या महापालिकेच्या निवडणुकाकडं सर्वांचं उल्हासनगर, भिवंडी आदी निव महापालिकेच्या निवडणुकाकडं लक्ष लागून असणार आहे. तर नाशिक आणि पुणे महापालिकेच्या निवडणुकीकडं पण सर्वांचं लक्ष असेल. पुण्यात कदाचित एकंदरीत जी चर्चा सुरू आहे आणि जे चित्र दिसत आहे त्यावरून पवार काका पुतणे एकत्र येतील आणि निवडणूक लढवतील असंच चित्र आहे. बघूया आता काय काय होते ते. मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली आणि नाशिक या महापालिकेसाठी तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती व्हावी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सेनेबरोबरच महाविकास आघाडीनं आपल्यात सामील करून घ्यावं अशी अनेकांची भावना आहे. मात्र महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्ष मनसेसोबत एकत्रित निवडणूक लढविण्यास तयार नाही. त्यामुळं म काँग्रेसनं मुंबईसाठी स्वतः सुभा उभा केलेला दिसून येत आहे. तर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मुंबई महापालिकेच्या सर्व जागांची संदर्भात त्यांची बोलणी झाली असून दोन्ही पक्षांनी उमेदवार पण म्हणजे जागा कोणत्या लढवायची ह्याची पण निश्चित केली आहे. आणि सर्व पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता उद्या वरळी येथील हॉटेल सी ब्ल्यू येथे सी ब्ल्यू येथे या दोन्ही ब सख्या चुलत बंधूंची संयुक्त पत्रकार परिषद होणार असून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मग हे दोन्ही चुलत बंधू महा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युतीची घोषणा करते. या पत्रकार परिषदेत परिषदेतच दोघे बंधू राज्यातील कोणकोणत्या महापालिका निवडणुकीत त्यांची युती असणार आहे हे पण जाहीर करतील आणि कोणकोणत्या महापालिकेत कोणता पक्ष किती जागा लढविणार याची पण ते घोषणा करतील. त्याचबरोबर दोघं आपल्या युतीचा संयुक्त वचननामा पण उद्याच प्रकाशित करतील असं चित्र दिसतंय. त्यामुळं साहजिकच इतर पक्षात या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. तसं पाहिलं तर परवाच पार पडलेल्या राज्यातील नगर परिषदा निवडणुकीत महायुतीनं महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांनी त्या एक भले एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवूनही जवळपास पंच्याहत्तर टक्के नगरपरिषदेवर त्यांनी आपली सत्ता काबीज केलेली आहे. तर दुसरीकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनसे यांनी फार गांभीर्याने ही न नगरपरिषदेची निवडणूकच लढविली नव्हती, त्यामुळं त्यांना तसा अल्प प्रतिसाद मिळाला. मग नगरपरिषदेच्या निवडणुकात जे महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे त्यामुळं त्यांना या महापालिका निवडणुकात पण तोच पॅटर्न कायम राहील असं वाटत आहे. आता हा पॅटर्न कसाच कायम राहतो की त्याला विरोधी पक्ष आपल्या प्रचाराच्या कृतीतून मात करतात, हे आपल्याला सोळा जानेवारीला स्पष्ट दिसणार आहे. खामगाव तालुका जिल्हा धाराशिव येथील आमचे मित्र ज्येष्ठ मा सेवानिवृत्तच अधिकारी आणि लेखक शाहू पाटोळे यां यांना बिहारमध्ये नालंदा फेस्ट फेस्टिवलसाठी आमंत्रित करण्यात आले. आज राजगीर येथील बिहारमधील राजगीर येथील येथे हा नालंदा फेस्टिवलचा प्रारंभ प्रारंभ झाला असून त्या फेस्टिवलला शाहू पाटोळे तिथं हजर आहे. शाहू पाटोळेंना खा अनुवादित साहित्य या प्र या याच्यावर बोलण्यासाठी नालंदा फेस्टिवलनं आमंत्रित केलेलं आहे. आज त्यांनी त्या याच्यात थोडा वेळ सहभाग पण नोंदवला. उद्या त्यांचं या अनुवादित साहित्य यावर व्या तिथं उपस्थित साहित्यिकांसमोर आणि साहित्य रसिकांसमोर भाषण होणार आहे. नालंदा फेस्टिवल साधारणतः आज, उद्या आणि परवा बिहारमध्ये हो सुरू राहील. आज त्याचं उद्घाटन सत्राला बिहारमधील आणि हिंदीतील आणि इंग्रजीतील नामवंत साहित्यिक उपस्थित होते.
या फेस्टिवलच्या माध्यमातून आता शाहू पाटोळे तिकडं उत्तर भारतात पण त्याच्या त्या जो मराठीत त्यांनी अन्न हे अपूर्ण बर ब्रह्म पुस्तक लिहिलं आहे आणि त्याचा जो सध्या सर्वत्र जगभरात ज्या पुस्तकाचा गवगवा सुरू आहे त्या दलित किचन्स इन मराठवाडा या पुस्तकावर त्यांचं तिथं रसग्रहण होणार आहे. आणि या पुस्तकाला हळूहळू अशीच मोठी ख्याती लाभो. पुस्तक साता समुद्रापार पोचलं आहे, ते आता सर्वत्र दिसो अशीच आपल्यांना यूट्यूब चॅनलची अपेक्षा आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.